आपलं शासन, महाराष्ट्र शासन. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं जीवन समृद्ध करण्यासाठी शासनाचं आणखी एक क्रांतिकारी पाऊल. शेतकऱ्यांच्या बांधावरून आणि शेतकऱ्यांच्या सहभागातून नव्याने सुरू झालेली शिवपानंद रस्ता योजना. प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी आपल्या बांधावरून पानंद रस्त्याकरिता दिलेले योगदान शेतकऱ्यांच्या विकासाचं प्रतीक असल्याची भावना महसूल विभागाचे अवर सचिव माननीय विकासजी खारगे सर यांनी व्यक्त केली. मिरज तालुक्यातील तुंग येथे माननीय जिल्हाधिकारी सांगली अशोकजी काकडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपविभागीय अधिकारी मिरज माननीय उत्तम दिघे सर, अप्पर तहसीलदार सांगली माननीय अश्विनी वरुटे मॅडम, नायब तहसीलदार मनोहर नांदे पाटील सर यांच्या सूचनेनुसार मंडळ अधिकारी तानाजी यादव, ग्राम महसूल अधिकारी प्रियांका चव्हाण यांनी शेतकऱ्यांच्या सहभागातून नव्याने तयार केलेल्या पानंद रस्त्याचा लोकार्पण सोहळा माननीय खारगे सर यांच्या शुभ हस्ते पार पडला.